नमस्कार. वसई विरार शहर महानगरपालिकेचे आयुक्त अनिल कुमार पवार यांच्या घरी आज ईडीची रेड आलेली आहे. ईडीने आज ह्या ठिकाणी जे ईडीचं पथक आले, हे सकाळी साधारणतः सातच्या सुमारास ईडीचं पथक या बंगल्यावरती आलेले, परंतु दरवाजाला आतून कुलूप होतं आणि कोण उघडायला तयार नव्हते. त्यामुळे ह्या ठिकाणी चावी बनवणाऱ्या व्यक्तीला बोलवून ह्या दरवाजाचं कुलूप खोलण्यात आलं. खोलल्यानंतर माहीत पडलं की आतमध्ये कडी होती आणि आतमध्ये सर्व आहे. ह्याचं सर्व मुख्य कारण म्हणजे नालासोपारा येथे एकेचाळीस बिल्डिंगच्या ज्या एकेचाळीस बिल्डिंग तोडलेल्या, त्यानंतर सर्वत्र वसई विरार शहर महानगरपालिकेच्या हद्दीत जे काही ठिकाणी इंजिनियर आणि आर्किटेक्ट ह्यांच्या घरी देखील ईडीच्या धाडी चालू होत्या. त्याचाच एक भाग म्हणून आज ह्या ठिकाणी ईडीची धाड आलेली आहे. यामध्ये आता पुढे काय तपास होतोय हे आपल्याला आज लवकरच माहीत पडेल. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरेसह अब्दुल कलाम. नमस्कार.